सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला होता या पुतळ्याचे गेल्या वर्षी डिसेंबर मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झाले होते मात्र उद्घाटनानंतर केवळ शिवरायांचा पूर्णाकृती हा पुतळा कोसळला त्यानंतर राज्यभरातून शिवप्रेमींची संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून या घटनेच्या निषेधार्थ जोडे मारो मोर्चा काढण्यात आला आहे मुंबईतील हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया पर्यंत महाविकास आघाडी मोर्चा होता या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे राष्ट्रवादीचे शरद पवार आणि काँग्रेसचे नाना पटोले अनेक दिग्गज नेते या आंदोलनात सहभागी होते तब्येत नसताना आणि वय बाजूला ठेवून काही वेळ या मोर्चा मध्ये सामील झाल्याचे दिसले यावेळी जय भवानी जय शिवाजीचा जय घोष आणि छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराज की जय असं म्हणत शेकडो कार्यकर्ते गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना झाले आणि त्याच ठिकाणी महायुतीच्या सरकारचा निषेध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या फोटोला चपलाने मारले